नमस्कार, D 24 TAAS SPEED NEWS CHANNEL तुम्ही पाहू शकतात. आज वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूर आपल्या सोबत आहेत आणि काही प्रश्न आपण त्यांना जाणून घेऊया. अनेक प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये आणि धुळे जिल्ह्यातील देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित आहेत. ताई, आज आपण धुळे जिल्ह्यामध्ये आलात. या ठिकाणी भरपूर लोक इच्छुक उमेदवार या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी करण्यासाठी तयार झाले. या ठिकाणी जितूभाऊ शिरसाट म्हणून माजी नगरसेवक ते देखील या ठिकाणी हे आहे. काय सांगणार, त्यांना उमेदवारी भेटेल किंवा नाही?
त्यांना उमेदवारी पक्ष निर्णय घेईल. त्यांना उमेदवारी घोषित करण्याचा अधिकार पक्षाचा आहे. त्यांच्या अर्जाचा पक्षाने अतिशय सहानुभूतीपूर्वक विचार केलेला आहे आणि लवकरच निर्णय जाहीर होईल.
या ठिकाणी आता मागील काळामध्ये खासदारकीच्या ज्या निवडणुका झाल्या लोकसभेच्या, त्या संदर्भामध्ये वंचित बहुजन आघाडीने कुठल्याच पार्टीशी हे केलं नाही, एकत्र केले नाही व त्यांनी आघाडी केली नाही. त्यामुळे वंचित आघाडीचे बरेचसे उमेदवार हे झाले. तर त्यामुळे काय सांगणार, युती झाल्या नसल्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे प्रभाव झाला, काय सांगणार?
युती पराभवाची कारणं अनेक असतात. युती झाली नाही हे पराभवाचं कारण नाही असू शकत. आणि या विधानसभेमध्ये देखील इथल्या प्रस्थापित कुठल्याच पक्षाशी युती होण्याची शक्यता नाही आहे. या ठिकाणच्या वेगवेगळ्या आदिवासी संघटना, आदिवासींचे पक्ष, ओबीसींच्या संघटना यांच्याबरोबर पक्षाने स्थानिक पातळीवरती आणि महाराष्ट्राच्या पातळीवरती बोलणी केलेली आहेत आणि या सर्वांना सोबत घेऊन आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत.
आता महाराष्ट्रामध्ये आपण किती जागा लढवणार?
288.
या जागांमध्ये आपण कोणाशी युती करणार आहे? जे येणारे जे वरिष्ठ पक्ष आहेत त्यांच्यासोबत त्या स्वबळावर?
नाही, प्रस्थापित पक्षांशी युती होण्याची कोणतीही शक्यता नाही. इथल्या आदिवासी पार्टीज आहेत, म्हणजे गोंडवाना पार्टी आहे किंवा या ठिकाणचा कुठला आहे तो भारत भारत आदिवासी पार्टी, ह्या पक्षांबरोबर बोलणी झालेली आहे. त्यांचे दोन उमेदवार काल बाळासाहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये घोषित देखील केलेले आहेत आणि त्यांना घेऊन आपण वंचित बहुजन आघाडी ओबीसीच्या काही संघटनांना घेऊन एकत्र लढणार आहोत.
मागील काळामध्ये MIM आणि बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीची युती झाली होती, त्यामुळे काही खासदार व आमदार निवडून आले होते. या काळात तसं होईल का?
MIMच्या युतीमुळे काही खासदार निवडून आले होते?
इम्तियाज जलील हे देखील निवडून आले.
त्या ठिकाणी कसं आहे की औरंगाबादमध्ये इम्तियाज जलीलना निवडून आणण्यासाठी त्या वेळेस OBC आणि इथल्या शेड्यूल कास्ट म्हणजे बौद्धांनी देखील खूप मोठ्या प्रमाणावरती त्यांना मतदान केलेलं होतं. परंतु इम्तियाज जलीलांनी नंतर ह्याची आठवण ठेवली नाही आणि त्यामुळे त्यांचं औरंगाबादमधलं जे सगळं परफॉर्मन्स आहे याच्यामध्ये त्यांनी ह्या समाजाला दुखवण्याचं जे काम केलेलं आहे त्याच्यामुळे त्यांच्या बाबतीमध्ये विचार करता येणं कठीण आहे.
लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत शासनाने जो निधी वर्ग केला होता तो आदिवासी कोट्यातून घेतला गेला असं बाळासाहेब यांचं म्हणणं होतं. काय सांगणार त्याविषयी?
ते तर पहिल्यापासूनच आहे की जो कोटा येतो म्हणजे निधी येतो वेगवेगळ्या मागास समूहांच्या विकासासाठीचा, तो इतर ठिकाणी डायव्हर्ट केला जातो. हे इथले प्रस्थापित पक्ष नेहमीच करत आलेले आहेत. लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्यामधून एक आणखीन एक असं दिसून येतं की यांनी या ठिकाणी जनतेसाठी कोणतीच कामं केलेली नाहीत विकासाची आणि त्यामुळे खूप प्रचंड अशी महागाई या ठिकाणी वाढलेली आहे आणि लोकांच्या पुढे खूप बेकारी देखील आहे. आणि खरं विकासाच्या माध्यमामधून जे पर्याय या ठिकाणी उपस्थित करायला पाहिजे होते, निर्माण करायला पाहिजे होते, ते केले गेलेले नाहीत. जर का तुम्हाला सस्टेन विकास करायचा असेल तर तुम्हाला लोकांना अशा पद्धतीने अनुदान द्यावं लागणं ही काही चांगली गोष्ट नाही आहे. कारण हा विकासासाठी म्हणजे लोकांना उद्योगधंदे देण्यासाठी, या ठिकाणचा रोजगार वाढवण्यासाठी म्हणून जे प्रोग्राम करायला पाहिजेत ते प्रोग्राम तुम्ही ज्या पद्धतीने आज ते केलेले नाहीत आणि तुम्ही लोकांना फक्त पैसे देण्याचं जे काम करत आहात हे काही योग्य दिशेने सरकार चाललेलं नाही आहे. आणि त्यामुळे हा खरं म्हटलं तर इकडच्या लाडक्या बहिणींचा सन्मान देखील नाही आहे. म्हणजे जर ह्या बहिणींना चांगल्या प्रकारचा रोजगार या सरकारने उपलब्ध करून दिला असता तर ती त्यांच्यासाठी एक सन्मानाची गोष्ट होती. परंतु यांनी आपण असं बघतो की यांनी या ठिकाणी जे अनुदान दिलेलं आहे ते अनुदान घेऊन इथली महिला आज इतकी वंचित आणि गरीब आहे की तिला त्या अनुदानाची देखील आज एक मदत वाटते आहे. याचं कारण खऱ्या अर्थाने तिचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न यांनी सोडवलेलेच नाहीत आणि त्यामुळे त्यांना अशा प्रकारच्या योजना कराव्या लागतात. हे खरं म्हटलं तर सरकार चालवण्याची योग्य पद्धत नाही आहे.
मॅडम, आपला काय अजेंडा असेल? आता तुम्ही येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीत आपला काय अजेंडा असेल?
आमचा अजेंडा आमचा एक काही दिवसामध्ये आता आम्ही जाहीर करू. आमची जाहीरनामा म्हणजे नोटिफिकेशन निवडणुकीचं येण्याआधीच आमचा हे येणार आहे. त्यातला एक फक्त तुम्हाला मी सांगू शकते की महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत आणि याचं महत्वाचं कारण असं की शेतकऱ्यांना हमीभाव मिळत नाही. महत्वाचं कारण असं की शेतकऱ्यांना हमीभाव मिळत नाही. तर हमीभावाचा कायदा आम्ही सरकारामध्ये आल्याबरोबर हमीभावाचा कायदा करू शेतकऱ्यांच्यासाठी. हा एक आमचा शेतकऱ्यांच्यासाठीचा अजेंडा आहे.
दुसरा प्रश्न असा आहे की आज जे पोलीस प्रशासन आहे, न्याय देवतेच्यावर आजच्या परिस्थितीमध्ये कोणाचा भरोसा नाही राहिले. जे जे हत्याकांड होतं, आता बेलापूरचं प्रकरण झालं, त्या ठिकाणी अनेक लोक हस्तक्षेप करतात, त्यामुळे कायदा व सुव्यवस्था ही महाराष्ट्रामध्ये काय दुर्लभ झाले, त्यावर काय म्हणणार?
कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न खूप मोठा आहे, जटिल आहे. महाराष्ट्रामध्ये विशेषतः महिलांवरचे अत्याचार देखील खूप मोठ्या प्रमाणावरती वाढलेले आहेत आणि त्याच्यामध्ये पोलिसांची मदत महिलांना किंवा विशेषतः पॉस्कोचे देखील गुन्हे खूप मोठ्या प्रमाणावरती वाढलेले आहेत, मिळत नाहीत. पोलीस प्रशासनाचं संपूर्ण जे काम आहे त्याच्यामधून दुसऱ्या बाजूला आपण असं बघतो की या ठिकाणी दंग्यांचे देखील खूप मोठ्या प्रमाणावरती, मॉब लिंचिंगच्या घटना देखील खूप मोठ्या प्रमाणावर होत आहेत. तर कायदा आणि सुव्यवस्था डबघाईला महाराष्ट्राची आलेली आहे, यात काही शंका नाही.
तुम्ही बघू शकता, ह्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूर यांनी आपल्या प्रश्नांचे या ठिकाणी उत्तरे दिले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीच्या संदर्भामध्ये त्यांचा अजेंडा देखील काही दिवसानंतर ते आपल्या मीडियासमोर देखील ठेवणार आहे. या ठिकाणी जितूभाऊ शिरसाट यांच्या संदर्भामध्ये या कार्यक्रमाच्या साठी या ठिकाणी ते धुळ्यामध्ये आज या ठिकाणी उपस्थित झाले. कॅमेरामॅन बापू आहिरेसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.